तर आजचा प्लॅन आहे आपला रोजच्याप्रमाणे मासे पकडण्याचा. बऱ्याच दिवसांनी योग लागलो, पहिला मासा बारीक लागलो हा. आपला डोक्या लगेच जड जाता, तर खांद्यावर घेऊया. डेंजर जड हा, मोठी आहे बघा वासळी. नमस्कार मित्रांनो, मी Akshay Gawade तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, थंडी जाम वाढली आहे. आता 10, 10:15 वाजले तरी थंडी काय जात नाही आहे. ऊन पण पडलं आहे बघा, पूर्ण 10, 10:15 वाजले असतील. एवढं ऊन आहे तरी पण अजून जाम थंडी वाजते. तर आजचा प्लॅन आहे आपला रोजच्याप्रमाणे मासे पकडण्याचा. तर आपले 2 दिवसातून एकदा तरी स्वारी असतेच मासे पकडायला. तर आता जातोय खालच्या नदीवर आमच्या, बघू आज तरी मासा मिळतोय काय. परत दिवस ट्राय आपले आहेत fishing च्या व्हिडिओज बनवायचे, पण मासा काय भेटत नाही, त्यामुळे fishing चे व्हिडिओ येत नाही आहे अजून तरी. तर बघू आज भेटला तर नक्की आज एक fishing चे व्हिडिओ येईल. तर बघू आज मासा मिळतो का. सूर्यदेव बघा किती वर आले, पण अजून तरी थंडी जी आहे ती काय संपत नाही आहे. म्हणजे उन्हात जरा राहिल्यावर थोडं बरं वाटतं, पुन्हा सावलीत गेले की ताच थंडगार वाटता, कुडकुडं भरता. तर बघू आज पुन्हा नदीवर जाऊ, मासा भेटला तर मोठा मिळाला पाहिजे. छोटे काय, छोटा तेवढी काय मजा येत नाही. मोठा भेटला की जो अटॅक करतो ना मासा, तो फील वेगळाच असतो. बघा गव्हाचा पिठाचा गोळा जरा मऊ झाला, मऊ.
बऱ्याच दिवसांनी योग लागलो. पहिला मासा बारीक लागलो हा, पण लागलो म्हणजे खूप दिवसांनी गावलो. ही परक हा, बारकी परक. बघा बारकी परक गावली. हे बघा खूप दिवसांनी एक मासो भेटलो, खूप दिवसांनी, ती पण बारकी परक. छोटी साईज आपण खूप दिवसांनी गावली म्हणून मोठी वाटता. <laughs> काम अरे पलटा. हे बघा एवढी परक आज भेटली. बघूया अजून भेटता काय. ही तर आपली सुरुवात आहे, बघूया आज अजून गावता काय. याका काय असं ठेवून नाही, पाण्यात ठेवा. हे आपली पिशवी हा, हे बघा हे झाडाकडे पिशवी ठेवलं आहे, म्हणजे पाण्यात त्याका घालून ठेवले की तितको जिवंत राहतलो मासो. हेका आता पाण्यात घालून ठेवूया. बघा असं पाण्यात घालून ठेवूया म्हणजे जिवंत राहतलो तो बरोपैकी, मराचो नाही. तोपर्यंत बघूया आणखी मासे गावतात काय. तर बऱ्याच दिवसानंतर एक भेटलो हा, पहिलोच मासो. बघू अजून भेटतात काय. तर मासो काय अजून भेटाक नाही, एकच भेटलो हा. ते काय आता आपण काय सोडून देऊया, बघूया. पण आहे झोप येता पाण्यात, वारो थंडगार वारो आणि ऊन मस्तपैकी पडला. तो बघा आपलं मासो, इसको मार दिया जाए या छोड़ दिया जाए. छोटो हा, तर आपण घेऊन नको जाऊया, सोडूया त्याला. तो मित्रांनो एक आता सोडून देऊया. समजला सोडतंय तुका, बघ लवकर खा पी, मोठो जा आणि नंतर माका गाव मोठी परत गावाक होय, समजला मा. आता तुझा नशीब बरा की आज गावाक ना मासा आपणाक अजून, तर नको तडपवूया का, आता लगेच सोडून देऊया.
तर इथे असा बघा कोकमचा झाड बघा. हे आम्ही लहानपणी ना अशी पानं सगळी जमव, आता कोण खाणत नाही, पण ही कोवळी पोवळी पानं, कोवळी कोवळी पानं ना पडला. हा हे बघा आणखी हडे नाव. आता कोण खाणत नाही, पण लहानपणी मस्तपैकी मीठ मसालो लावून ही कोकमची पानं खाऊ आम्ही. आंबट आंबट लहानपणी मजा आहे, आता कोण खाणार पण नाही. पाण्यातून फिराक बघा भारी वाटतं. व्ह्यू पण बघा कसं पूर्ण बाजूक रान रान, खालसून पाटासून फिराक. यो ओ. तर मित्रांनो आम्ही नेऊ किल्लो कायरीचे ठोंबे. हे बघा मोठी कशी हे ठोंबे आहेत, वजन खूप आहे, आपल्या डोक्यावर काय जास्त रवना नाही, बी हलका हलका वर आहे, खूप मोठं पण आहे. विलेज लाईफ आपल्या डोक्या लगेच जड जाता, तर खांद्यावर घेऊया. हो डेंजर जड हा, मोठी आहे बघा वासळी.
आम्ही हयसर थांबाया.
मी काळी कधी खाल्ला
होय.
गोड लागतात,
आत्ता खाली.
आता खाल्ला
खूप खाली.
डेंजर वाली येते, गोड गोड लागतात. सात जन्माची. हे बघ.
हात असं सरळ घे, हात असं सरळ घे.
कॅमेरा बिमेरा मारशील.
हा काय घ्या, असं नाही, असं आहे बघ, असं आहे का?
ए वाईट तो.
कानाकडसून घे, कानाकडसून, असं साईडसून नको, कानाकडसून. <laughs>
काय?